आज 27 जानेवारीला वणी येथे निधी आपल्या निकट कार्यक्रमाचे आयोजन. रॉकवेल मिनरल्स सभागृहात थेट संवाद व तक्रार निवारण. कामगार मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO यांच्या वतीने निधी आपल्या निकट विस्तार व बळकटीकरण हा उपक्रम राबविण्यात येत असून मंगळवार 27 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता भालर रोडवरील रॉकवेल मिनरल्स यांच्या सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यालयाकडून प्राप्त निर्देशानुसार होणाऱ्या या कार्यक्रमात कामगार, नियोक्ता व इतर हितधारकांशी थेट संवाद साधण्यात येणार आहे. यावेळी भविष्य निर्वाह निधीशी संबंधित अडचणी, प्रलंबित तक्रारींचे तात्काळ निराकरण तसेच EPFOच्या विविध योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले जाणार आहे. निधी आपल्या निकट या उपक्रमामुळे EPFOच्या सेवा अधिक लोकाभिमुख होऊन स्थानिक पातळीवरच नागरिकांच्या समस्या सोडविण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन EPFO प्रशासन तसेच सूर्या सेमचे HR head Hussain भाषा यांनी केले आहे.
घर विकणे आहे. मारेगाव शहरातील नागरिकांनो, घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. किन्हेकर लेआउट, वॉर्ड नंबर 4, मारेगाव, कन्या शाळेला लागून, मध्यवर्ती बँकेच्या मागे. 1800 स्क्वेअर फूट जागेवर 1500 स्क्वेअर फूट बांधकाम, एकूण 11 रूम्स असलेले प्रशस्त घर, दोन्ही बाजूंनी सिमेंट रोड, कॉर्नर प्लॉट. राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम संधी. आजच संपर्क करा. मुजीम शेख, मोबाईल नंबर 9767815111, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आजच पाहणी करा, संधी सोडू नका.